शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर 2025 बटाटा हंगाम. आजचा आपला व्हिडिओ बटाटा बियाणे याविषयी असणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट बटाटा बियाण्यासाठी जवळजवळ महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध बाजार समिती म्हणून ओळखली जाते. बटाटा बियाण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून, अनेक जिल्ह्यामधून शेतकरी बांधव बटाटा बियाणे खरेदी करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या ठिकाणी येत असतात. 2025च्या बटाटा हंगामासाठी लागवडीसाठी बियाणे कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बटाटा बियाणे वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या मार्क्यामध्ये उपलब्ध झालेले आहेत. याची सर्व शेतकरी बांधवांनी दखल घ्यावी. बटाटा बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकरी मार्केटमध्ये गर्दी करत आहेत. वापसा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लागवडी चालू झालेल्या आहेत. बटाटा बियाण्यामध्ये वेगवेगळ्या साईज 4 नंबर, 6 नंबर, 7 नंबर, 10 नंबर अशा वेगवेगळ्या साईज उपलब्ध आहेत. याची शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चला तर मार्केटमध्ये असणारे बटाटा बियाणे, बियाण्यांच्या व्हरायटी, मार्के, साईज, बाजारभाव याविषयी माहिती घेऊया. विकास शेठ नमस्कार.
नमस्कार आबा, बोल ना.
काय परिस्थिती आहे बटाटा बियाण्यामध्ये?
बटाटा बियाण्याला उठाव चांगला आहे आबा आता. पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळे लोकांची चांगला रिस्पॉन्स आहे बटाटे घ्यायला.
उठाव चांगला आहे.
आणि बटाट्याचं यावर्षी पाणी पाऊस चांगलं झाल्यामुळे लोक जरा उत्साहाने लागवड करतात आता.
लागवड आहेत म्हणायचं बटाट्याच्या.
आहे आहे बऱ्यापैकी.
पाऊस पाणी झाल्यामुळे लागवड आहेत.
आहेत आहेत आणि उघडी ना आता पावसाची, त्याच्यामुळं.
सध्याची आपली ही जी बियाणी मार्केटमध्ये आल्यात ही कोणत्या भागात जातात लागवडीला जास्त?
ही आपलं आंबेगाव तालुका लोकल जास्त आहे. थोरांदळी, वळती, राजनी, परत गुळणी, वाबगाव, कवठे ह्या गावांमध्ये जास्त प्रमाणात लागवड आहे आता.
हां, लोकलला जातात.
लोकलला जास्त आहे.
बियाणे येऊन किती दिवस झालेत मार्केटमध्ये?
तरी एक 8-10 दिवस झाले. 8-10 दिवस झाले.
8-10 दिवस झाले. आता 2025चा हंगाम आहे.
हा हंगामी हा पुखराजचा सीझन आहे.
पुखराजचा सीझन आहे आपल्याकडं.
पुखराजचा वाण जास्त जातो या टायमिंगला.
पुखराज जास्त चालतं.
पुखराजचं जास्त आहे.
बाजारभावाची काय परिस्थिती आहे बरं?
बाजारभाव आबा याचं ग्रेडिंगनुसार असते. 8 नंबर घेतलं तर 23-24 रुपये, 6 नंबर घेतलं तर 25-26 रुपये आणि 4 नंबर घेतलं तर असंच आहे 2700-2800. साईजनुसार. हा, साईजनुसार.
साईजनुसार रेट आहेत.
8 नंबर, 6 नंबर.
आपल्याकडे सगळा पुखराज ब्रँड आहे का आपल्याकडं?
पुखराज ब्रँड, पुखराज ब्रँड सगळं
आपण पुखराज दरवर्षी बोलवता का?
पुखराजच पुखराज. आपल्याकडे दोन्ही असतं, पण जून सीझनला ज्योती असते आणि आत्ता ह्या दिवाळी सीझनला ऑगस्टपासून पुखराज चालू होतं.
पुखराज. ज्योती किती दिवसानंतर मार्केटमध्ये येतील?
ज्योती जूनला जर लागवड झाली, जून जुलैला, तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये चालू होतं ज्योती.
चालू होतील.
हा, विक्रीला मार्केटला.
ओके. उठाव कसा आहे बरं?
आता बऱ्यापैकी उठाव आबा. हा, म्हणजे तिथं ज्या लागवडी म्हणजे कोरडवाहू जमिनीत ना, जिकडे पावसाचं प्रमाण थोडंफार कमी आहे तिथं जास्त लागवडी, वापसा थोडक्यात.
बऱ्यापैकी उठाव आहे. हां हां. ओके.
हा, वापसानुसार लागवडी चालू आहे लोकलला.
वापशानुसार लागवड चालू आहे. हे सगळं लोकलला जाते आंबेगाव तालुक्यामध्ये.
हा, आंबेगाव खेडला जातं, खेड तालुक्यात तिथं पावसाचं प्रमाण कमी आहे तिथं.
हां हां हां. हे जे नगर साईडवरून लोक येतात आपल्याकडे बियाणे न्यायला, हे कधी येतात?
हे आता चालू होते ना एक 8-15 दिवसानंतर, गणपतीनंतर चालू होतात ते लोक.
चालू होतील. गणपतीनंतर चालू होतात.
हो,
बाजारभाव कुठपासून कुठपर्यंत आहेत म्हटले?
2200 पासून 2800 रुपयापर्यंत
2200 ते 2800 साईजनुसार.
साईजनुसार.
या बरं, ही कोणती साईज आहे बरं आपल्याकडं?
ही 8 नंबर साईज आहे आबा, 8 नंबर आहे.
ही 8 नंबर आहे.
हा, हिचा रेट आहे 2300-2400 रुपये.
काय रेट आहे हिचा? 2300-2400.
2400. हा, ही पुखराज आहे, सुभाष फार्मचं आहे.
व्हरायटी कोणती आहे ही? हां हां.
हा, पुखराज आहे, प्युअर पंजाबचे माल आहे ते सगळे.
ओके, पंजाबचे माल आहे. साईज काय आहे?
ही 8 नंबर साईज आहे आबा.
8 नंबर साईज आहे.
हा हा, 2300-2400 रुपये क्विंटलचे रेट आहेत.
2300-2400 रुपये याचा रेट आहे. क्विंटलचे रेट आहेत आपल्याकडं.
ही 4 नंबर साईज आहे.
ही कुठली साईज आहे?
ही हा, ही हा लहान साईज आहे.
ही 4 नंबर सगळ्यात लहान साईज आहे का?
ही एकरी 8 ते 9 कट्टे लागतात.
एकरी 8 ते 9.
हा, 8 ते 9 कट्टे लागतात. हा, हे पण सुभाष फार्मचं आहे.
हां, पुखराजीच आहे.
हा हा, हिचं 2700-2800 रुपये.
याचे काय रेट आहेत? 2700-2800 रुपये.
हो
हे म्हणजे कमी बसतं एकरी.
हो, एकरी 8-9 कट्ट्यात हे एकर लागते एक ना.
एकर लागतंय.
हो, हे 6 नंबर साईज आहे.
ही कुठली? ही 6 नंबर आहे.
6 नंबर साईज आहे. हे 10 ते 11 कट्टे लागतात एक एकरला. हा, 10 ते 11 कट्टे लागतात.
एकरला 10 ते 11 लागतात.
हे पण सुभाष फार्मचं आहे.
तर याचा काय रेट?
हा, याचा रेट 2500 रुपये.
2500 रुपये. त्यानंतर ही कुठली साईज आहे?
ही 9 नंबर साईज आहे. ही 2200 रुपये विकते, 2200 रुपये.
9 नंबर, 2200 रुपये. हे एकरी किती बसतात?
हे एकरी तुम्हाला 14 कट्टे लागतील, 14 ते 15 कट्टे.
14 ते 15.
हो.
बियाण्याच्या आजच्या विक्र्या झाल्या आहेत का मार्केटमध्ये आज विक्री?
हा, आज आता चालू झाले आहे, पण बऱ्यापैकी असं काही नाही, चांगला रिस्पॉन्स शेतकऱ्यांचा आहे.
हां हां हां. रिस्पॉन्स आहे चांगला ना? शेतकरी आहेत का कोणी आपल्याकडे बियाणे?
आहेत ना, या ना इकडं.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
का बियाणे नाही लागते का मार्केटला?
हो, बियाणे न्यायला आलो होतो.
कोणतं गाव आपलं?
माझं नाव गुळानी, क्षेत्र गुळानी, भरत सोपान वाया.
गुळानी. नाव काय? बरं, झोपान वायाळ. लागवड आपल्या सरीवर असतात का ड्रिपवर असतात?
सरीवर असतात आमच्या, सरीवरच स्प्रिंकलर करतो आम्ही.
कधीपासून आता मंचर मार्केटला बियाणे नाही आला? किती वर्षापासून?
म्हणजे त्याला जवळजवळ आता 20-25 वर्ष झाली असेल तेव्हापासून आमच्या बियाणं चालू आहे इथून.
इथूनच चालू आहे बियाणं आपल्याकडून.
हा, हो
आज घेतलेत का बियाणे?
हो, आज घेतलं.
किती गड्डे घेतलेत?
आजला आम्ही किती सगळ्यांनी मिळून एक गाडी घेतलेली आहे पिकअप.
एक पिकअप, एक 40-50 गड्डे.
हो हो.
कोणती साईज घेतल्यात?
हे 8 नंबर घेतलेत, 6 नंबर घेतलेत.
काय रेटने घेतले?
8 नंबर घेतले तर 2400 रुपयांनी, 6 नंबर घेतले 2600 रुपयांनी.
हां हां.
ओके, आज ह्या लागवडी कधी होतील?
या लागडी आता इथून नेलं का बियाणं मुरणार 8 दिवस, त्याला कोंब फुटले का लागड चालू होणार.
लागवडचा.
वास्तविक पाहता आता हे लागडीचं टायमिंग नाही आमच्याकडं.
हां हां
आम्ही हत्तीच्या म्हणजे याच्यामध्ये हा त्याच्यामध्ये लावत असतो जास्त करून.
हत्तीच्या वाफत.
पण यंदा पावसाळी बटाटे आमच्याकडे असतात, लोकांनी काही यंदा जास्त लावले नाही पाऊस भरपूर झाल्यामुळं. आता वावर लोकांचे मोकळे आहेत, त्याच्यामुळं लोकांनी आता एका एकानी बिणी आणायचं चालवलंय.
का चालू आहे. वापसा आहे एकंदरीत.
हो हा, एकंदरीत वापसा आहे आता.
ओके, ह्या बटाट्याचा कालावधी किती राहील काढणीचा काय?
हे कालावधी किती 2.5 महिने काढायला सुरुवात.
2.5 महिन्याने काढण्या चालू होती याच्या.
हा हा 80-85 दिवसात काढून घेतो आम्ही.
काढून घेता येतील.
हो,
विकास शेट, मागच्या वर्षी सीझन कसा होता बट्ट्याचा?
मागच्या वर्षी चांगलं होतं आबा, बाजार भाव जास्त होते मागच्या वर्षी.
काय रेट होते?
3500 ते 3800 रुपयापर्यंत मार्केट होतं पाठीमागच्या वर्षी. या वर्षी कमी.
ह्या वर्षी कमी आहेत रेट.
हा, 2200 ते 2800 रुपयापर्यंत मार्केट या वर्षी.
ओके.
ह्या वर्षी बाजार राहील म्हणून सांगता येत नाही, कारण आताच 15-16 रुपये खायचा बटाटा चालू आहे, त्याच्यामुळं पुढं उठा होईल असं काही सांगता येत नाही.
हां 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 हां
उलट मागास बटाट्याला बाजार मिळणार असं हे हा याला काय हे नाही मिळणार असं अंदाज वाटतोय.
हा म्हणजे जे आगातच्या लागवड आहेत बाजार, असा एक तुमचा अंदाज आहे, आगातचे बटाटे बाजार नाही खाणार, मागासचे खातील.
अंदाजे हा. हो,
मागच्या वर्षी काय परिस्थिती होती बाजार भावाची?
मागच्या वर्षी लय उठाव होता हो, जागेवर आम्ही 30-30 रुपयाने बटाटे दिले, 30 रुपये किलो.
होते सुरुवातीला ना 300
हा, सुरुवातीला बियाणं पण स्वस्त होतं ते, आपले महाग होतं त्यावेळेला खरेदी होत्या.
30-35 रुपये खरेदी होत्या, 30 ते 35 रुपये सुरुवातीला.
हो बरोबर. हो,
ओके, धन्यवाद.
ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बाळासाहेब किसन डेरंगे.
गाव कुठलं?
गोळानी.
बियाणे नाही आले ते?
हो, बेन आलो आहे.
किती घेतले गट्टे?
आम्ही सगळं मिळून गाडी घेतली, 50-60 गट्टे घेतले.
एक गाडी. आम्ही 3-4 लोकांचा ग्रुपच आहे.
हो हो हो.
50-60 गट्टे घेतले. काय साईज घेतलेली तुम्ही?
6 नंबर, 8 नंबर.
6-8च घेतलेली आहे. दरवर्षी हीच साईज लावता का?
हा, हीच साईज लावतो. अनुभव आहे ना, जवळ 30 वर्ष झाले या दुकानावर आपण माल नेतो, त्याच्यामुळं आणि सुभाषच फार्म नेतो.
हां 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 हां. सुभाष फार्म पुखराज.
पोखराज. आणि ज्योतीच्या टायमाला पण ना पोखरा हेच नेतो, सुभाष फार्मच.
किती आहे किती आहे लागवड आपली?
आपली आहे 100 एक कट्ट्याची.
100 एक गट्ट्याची लागवड आहे. एकरी 6 नंबर 8 नंबर किती किती गट्टे बसतात?
6 नंबर 8, 7-8 कट्टे बसतात.
7-8 गट्टे बसतात.
8, 12, 13.
लागवड ड्रिपला आहेत का सरीला आहेत?
सरीव सरीव.
सरीवरती आहेत.
सरी पण स्प्रिंकलर.
स्प्रिंगलर स्प्रिंगलर. हो, 100%.
स्प्रिंकलरचा फायदा होतो का? होतो ना.
हो, अगदी अगदी.
हे दाईवर विवार पडला दोन जात असेल.
हा,
ओके. आपलं काय दादा?
तुषार बबन रोडे.
बियाणीच नाही नाही आलं ते.
बेनच नाही आलेलो.
कुठलं गाव?
गुळानीचे.
गोळांचे. किती घेतले गट्टे काय?
20 कट्टे घेतले.
20 गट्टे. साईज 6 नंबर आहे.
6 नंबर.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय बियाणं नाही लागलं का मार्केट?
हो, बियाणं नाही लागलं.
कोणतं गाव?
माझं कुरवंडी, मुक्काम पोस्ट तालुका आंबेगाव, हां, जिल्हा पुणे.
कुरवंडी, सातगाव पठार, काय नाव?
संतोष देवराम गटे.
आता ह्या सीझनची लागवड आहे, 2025चा हंगाम.
हो हो.
किती किती बियाणं न्यायचे आज?
मला 1.5 एकरला.
1.5 एकरला.
हां, 20 एक कट्टे.
कधीपासून लावताय बटाटे?
एक 4-5 दिवसात.
नाही नाही, म्हणजे बटाटे कधीपासून लावतायत, किती वर्षापासून?
हा, भरपूर वर्ष झाले तसे.
भरपूर वर्ष झाले.
हा, मला आठवत नाही तेव्हापासून आहे तसं.
जे आगात कंपनीचे बटाटे होते त्याच्या होत्या का लागवडी?
हो, त्याच्या पण आहे.
ते कधी आहे काढण्या?
ते अजून 1-1.5 महिना आहे. एक महिन्याचे झालेत आता.
1-1.5 महिना आहे. आज बिनी घेऊनच जायचे आहेत का रेडवर काढायचे आहेत काय?
हा, घेऊन जायचे तसं.
घेऊनच जायचे आहेत. किती कटे न्यायचे?
20.
20.
1.5 एकर आहे.
हां हां हां. काय साईज नाही आता तुम्ही?
6 नंबर किंवा 7 नंबर.
6 नंबर 7 नंबर. कमी बसते का ते क्षेत्रात?
हो, गळीत ही आपलं त्याला बियाणं कमी लागतं.
त्या साईजला 6 नंबर साईज, 6 नंबर 6 7 नंबर साईजला बियाणं कमी लागतं.
हो.
एकरी किती बसतं बरं 6 नंबर 7 नंबर?
एक 13, 12-13 पर्यंत.
12-13 कट्टे बसतात एकरी.
हा, एकरी.
काय तुम्हाला बाजार माहिती आहे का काय या सीझनचे काय बेण्याचे?
हा, आत्ता काय जरा आहे बऱ्यापैकी बाजार.
हां हां, कमी आहेत.
2-2,500 रुपयापर्यंत आहे.
मागच्या वर्षी गेले होता का लागवडी?
हो, मागच्या वर्षी गेला होता.
मागच्या वर्षी काय रेटने बेणी नेली होती?
3100-3200 रुपयांनी.
3100 3200 नेले होते. बटाटे काय भाव विकले त्या बेण्यांचे?
ते काय 150 रुपयापर्यंत, 100-150.
15 रुपये किलो, 150 रुपये 10 किलो.
हो.
ओके. पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडं?
नाही नाही, मा इकडे
हो, पाऊस आता सध्या नाही. 8-1 दिवस झाले, आता पावसाची गरज आहे सध्या.
पावसाची गरज आहे.
हो.
2-3 कट्टे देऊ नको रे.
लागवड आपली ड्रीपला राहते का सरीला?
नाही, स्प्रिंकलरवरती, Micro sprinkler.
स्प्रिंकलर लावता? Micro sprinkler. Okay, धन्यवाद.
धन्यवाद.